मनोज जरांगे यांच्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळावं या मागणीवरती मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. रविवारी आमदार क्षीरसागर, विजयसिंह पंडित यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली, त्यांची विचारपूस केली. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबीमधून आरक्षण द्यावं, सरकारनं काढलेल्या सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाचं कायद्यामध्ये अंमलबजावणी करावी आणि 8 मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं हे सातव्यांदा उपोषण आता अंतरवाली सराटीमध्ये सुरू आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. 10 मागण्या घेऊन ते आता पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. सविस्तर तपशील.
नक्कीच त्याचे जर पाहिलं गेलं मनोज जरांगे पाटील जे आहे ते मागील 3 दिवसापासून सामूहिक आमरण उपोषणाला जे आहे ते सराटी अंतरवालीमध्ये बसलेले आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबीतून आरक्षण द्यावे ही मागणी प्रमुख मागणी आणि त्याचबरोबर सगळे सोयऱ्याचा सरकारने काढलेला आदेश जो आहे तो कायद्यात अंमलबजावणी करावी अशी मागणी घेऊन आता मनोज जरांगे पाटील हे अंतरवालीमध्ये उपोषणाला बसले आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आता सध्या शेकडो मराठे जे आहेत ते सामूहिक आमरण उपोषणाला देखील बसलेले आहेत. त्यामुळे आता आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मात्र यापूर्वी जर पाहिलं गेलं तर काल रविवारी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आमदार संदीप क्षीरसागर आणि त्याचबरोबर सत्तेमध्ये असणारे आमदार विजयसिंह पंडित हे देखील त्या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्याशी त्यांनी चर्चा देखील केलेली आहे आणि आम्ही सरकारसोबत या बाबतीत बोलू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. विजयसिंह पंडित यांनी देखील काल भेट घेतलेली आहे आणि Ajit Pawar आंशी मी या बाबतीत चर्चा करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे आता आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मात्र जरांगे पाटील यांची तब्येत जी आहे ती आता तिसऱ्या दिवसांनी पुन्हा एकदा खालवत जात असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांना उठण्यासाठी सध्या त्रास होत असल्याचा माहिती जी आहे ती मिळत आहे. त्यामुळे आता त्यांच्यासोबत काही अजून शेकडो कार्यकर्ते जे आहेत ते देखील सामूहिक आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची देखील तब्येत जी आहे ती खालावत जात आहे आणि सध्या वैद्यकीय टीम जी आहे त्या ठिकाणी स्थळ ठोकून आहे. त्या संपूर्ण उपोषणकर्त्यावरती वैद्यकीय टीमचं लक्ष आहे. त्याचबरोबर आता प्रशासन देखील याकडे काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आता जरांगे पाटील यांच्या सातव्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. त्यामुळे आज मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी कोणी प्रशासनातील व्यक्ती येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार. तेजस,
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेऊ.